आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीच्या वड्या. नमस्कार, मी Harshada Mondhe आपल्या यूट्यूब चॅनल मराठी तडकामध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीच्या वड्या. ह्या थंडीच्या दिवसांमध्ये कोथिंबीर फार आलेली असते, त्यामुळे घेऊया आणि चला तर मग बघूया कोथिंबीरीच्या वड्यांची रेसिपी. आपण बाजारातनं चांगल्या दोन कोथिंबीरीच्या मस्त जुड्या आणलेल्या होत्या, त्या चांगल्या निवडून घेतलेल्या आहे. ह्या निवडल्यानंतर त्या आता चांगल्या स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा चांगली धुवून घ्यायची. ही कोथिंबीर ही गावरान पद्धतीची कोथिंबीर आहे आणि ही गावरान पद्धतीचीच कोथिंबीर आणायची. ह्या प कोथिंबीरने पदार्थाची चव चांगली येते, त्यामुळे नेहमी वापरताना अशी गावरान पद्धतीची कोथिंबीर वापरावी. आता आपल्याला वड्या करण्यासाठी ही कोथिंबीर चांगली बारीक चिरून घ्यायची आहे. पूर्णपणे ही बारीक चिरून आपल्याला एका ताटात घ्यायची आहे. ही कोथिंबीर अशी बारीक चिरल्यानंतर तुम्ही कुठल्याही पदार्थात टाकल्यानंतर त्याची चव ही अप्रतिमच येते. त्यामुळे नेहमी घेताना अशी गावरान पद्धतीची कोथिंबीर घ्यायची. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये कोथिंबीरीची चटणी, कोथिंबीरीचे थालीपीठ, कोथिंबीरीची वडी हे चवीला फारच अप्रतिम लागते आणि चांगले पोटभरीचा नाश्ताही होतो. त्यामुळे ह्या कोथिंबीरीच्या पदार्थांमध्ये एक मजाच वेगळी असते. आता आपण ही सर्व कोथिंबीर अशी कापून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्या वड्यांसाठी लागणारे सर्व जिन्नस आपण बारीक करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची घेतली आहे, त्यामध्ये लसूण घेतला आहे, तसेच त्यात थोडेसे जिरेही आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे तीळ टाकूया आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे. आणि हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे आहे. हे बारीक करून घेतल्यानंतर त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. चला तर मग आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. अशा पद्धतीने हे चांगले बारीक करून घ्यायचे आहे. आता हे बारीक केलेले मिश्रण आपल्याला त्या कोथिंबीरीच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये आपण आता घेणार आहोत बाजरीचे पीठ. ह्या बाजरीच्या पिठानेही वडीला चविष्ट चव येते, हा चांगली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी होते. त्यानंतर त्यात टाकूया थोडे भाजणीचे पीठ. हे भाजणीचे पीठ आणि बाजरीचे पीठ टाकल्यानंतर त्यावर आपण थोडे तीळ टाकून घेऊया. ह्या तिळानेही एकदम खुसखुशीतपणा येतो वडीला. आणि आता चवीनुसार मीठ टाकूया, हळद टाकूया, थोडेसे चवीसाठी लाल तिखटही टाकूया. आपण आधी मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या बारीक केलेल्याच आहे. थोडे जिरेही टाकूया त्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले जे काही वाटण आहे आपले ते हिरवे मिरची आणि लसूण यांचं सगळं मिश्रण हे त्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला थोडे थोडे पाणी लावून आणि त्याचा घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्यात थोडे थोडे करून पाणी टाकायचे आणि ते सगळं हाताने एकजीव करून मळून घ्यायचे आहे. हे चांगले मळून झाल्यानंतर अशा पद्धतीने तो गोळा तयार होतो. आता ह्या गोळ्याला तेल लावून आपण पाच ते सात मिनिटे तसेच ठेवूया. त्यानंतर एका प्लेटला चांगले तेल लावून घ्यायचे आणि ह्या केलेल्या मिश्रणाचा गोळा घेऊन तो त्यामध्ये चांगल्या पद्धतीने असा थापून घ्यायचा. हे पूर्ण काठोकाठ चांगल्या पद्धतीने ते असं एकसारखं थापून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. ह्या अशा पद्धतीने केल्यानंतर वड्याही एकसारख्या होतात आणि कापल्यानंतर त्या दिसताही अतिशय सुरेख, म्हणजे एकसारखं दिसल्यानंतर पदार्थ बघण्यातही चांगला दिसतो आणि चवीला तर अप्रतिमच लागतो. हे अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला याच्यावरती थोडे तीळही पसरून घ्यायचे आहे. हे तीळ दिसायलाही छान दिसतात आणि वडी खातानाही त्याची चव एकदम अप्रतिम लागते. त्यामुळे असे थोडेसे तीळ त्यावर सगळे पसरून घ्यायचे आणि थोडे हाताने पुन्हा एकदा थापून घ्यायचे. थापल्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक पातेले ठेवायचे आहे. त्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचे आणि ते गरम करायला ठेवायचे. त्यानंतर आपली एक चाळणी घ्यायची, ती चाळणी त्या पातेल्यावर ठेवायची आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण बनवलेले जे ताट आहे म्हणजेच ते मिश्रण जे थापले आहे ती सर्व प्लेट त्यामध्ये ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायची. चांगले दहा ते बारा मिनिटे त्याला चांगली वाफ आणायची. ही वाफ आल्यानंतर ही बघा अशा पद्धतीने त्याला वाफ येते. ही वाफ आल्यानंतर ते काढून घ्यायचे आणि थोडे दोन मिनिटे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या कापायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे आता आपले जे कटर आहे त्याने आपण एकसारख्या अशा वड्या कापून घेऊया. बघा किती सुरेख दिसते आहे. ह्या अशा पद्धतीने बघा त्याच्या वड्या तयार होतात. आता ह्या वड्या हे बघा दिसायलाही किती सुरेख दिसतात आणि त्याचा सुगंधही अप्रतिम येतो आहे. त्यामुळे ह्या अशा पद्धतीने केलेल्या वड्या फारच खुसखुशीत आणि खमंग लागतात. तुम्ही एकदा करूनच बघा. आता ह्या वड्या आपल्याला शेंगदाण्याचे तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये तळून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बघा हे कशा दिसतात, दिसायलाही कशा सुरेख दिसतात आणि अप्रतिम. वा वा वा, मस्तच. बघा किती छान. कुठलाही पदार्थ हा डोळ्याला छान दिसल्यानंतर त्याची खाण्याचीही लज्जत वाढते. अशा पद्धतीने आपली कोथिंबीर वड्यांची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.